माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त कोपरगाव शहरात लावण्यात आलेले बॅनर फाडण्यात आले होते. त्याच्या निषेधार्थ कोपरगाव शहरात रविवार दिनांक आठ फेब्रुवारी रोजी सकाळी एक दिवसीय बंद आंबेडकरी समाजाच्या माध्यमातून पुकारण्यात आला होता. त्याला व्यापारी वर्गाने देखील आणि स्थानिक नागरिकांनी देखील पाठिंबा दिला होता. आरोपीला तात्काळ अटक करावी व कठोरात कठोर शिक्षा करावी अशी तीव्र स्वरूपात मागणी केली जात होती. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस अधिकारी वैभव कलबुर्मे व शिरीष वमने यांच्या आश्वासनानंतर सदरचे आंदोलन हे स्थगित करण्यात आले होते. पोलीस प्रशासनाला दोन दिवसाचा अल्टिमेट देण्यात आला होता. पोलीस प्रशासनाने दरम्यान सीसीटीव्हीच्या आधारे एक आरोपीस अटक केली असता सदरील आरोपी हा मनोरुग्ण असून त्यानेच हे कृत्य केल्याचे निदर्शनास आणून दिले होते. परंतु पकडण्यात आलेल्या आरोपीवर शंका उपस्थित करून खरा आरोपी पकडला गेला नसून खरा आरोपी व त्याच्या मास्टरमाइंडला शोधावे व पोलीस प्रशासन समाजाची दिशाभूल करत असल्याचा आरोप आंबेडकरी समाजाच्या वतीने करण्यात येत आहे. पोलीस प्रशासनाला दिलेल्या अल्टिमेटनुसार सोमवार दिनांक दहा फेब्रुवारी रोजी सायंकाळपर्यंतचा अवधी देऊन देखील खरा आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतला नाही. म्हणून आज दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर आंबेडकरी समाजाच्या वतीने धर्मगुरू भंते कश्यप यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक कार्यकर्ते प्रकाश दुशिंग, जितेंद्र रणशूर, विजय त्रिभुवन यांच्याकडून आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. यावेळी या प्रकरणातील आरोपी व मास्टरमाइंड याला लवकरात लवकर शोधावे, तसेच या गुन्ह्याचा तपास हा एल सी बीकडे द्यावा व कोपरगाव शहराचे पोलीस निरीक्षक यांनाही या गुन्ह्यात सह आरोपी करावे अशी उपोषणकर्त्यांनी मागणी केली आहे. सदरच्या उपोषणाला कोपरगाव शहरातील महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरद पवार गट व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तसेच महायुतीचे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटांनी तसेच सर्वच राजकीय पक्षांनी पाठिंबा दर्शवत आपल्या भावना व्यक्त केल्या आहे.
जे पोलीस पोलीस खात्याने जे आम्हाला सांगितलं का बुवा आम्ही आरोपीला अटक केली, ते संपूर्ण चुकीचं आहे. कुठल्या तरी एखाद्या व्यक्तीला आरोपी करणं हे सुद्धा गुन्हा आहे. तसा पोलिसांचा खूप मोठा दोष आहे याच्यामध्ये असं मला म्हणायचं आहे. कारण पोलिसांनी सत्यता पट पडताळली नाही, फक्त काही समाजाच्या समाज समाधानासाठी त्यांनी हे कृत्य केलेलं आहे असं मला म्हणायचं आहे.
आता तुम्ही उपोषण सुरू केलेलं आहे, काय तुमची मागणी आणि काय भूमिका?
हो, मी कालच त्यांना अधिकाऱ्यांना सांगितलंय, जोपर्यंत ह्या गोष्टीचा न्याय लागत नाही तोपर्यंत मी एक धर्मगुरू या नात्याने काय का इथं थांबणार आहे किंवा उपोषण करणार आहे, आणि त्यासाठी मला सर्वांनी सहकार्य करावं असं मी त्या आंबेडकर समाजाला काय केलं, उत्साहित केलं आणि त्यांनी मला ते आश्वासन दिलं आणि तेही आज माझ्याबरोबर बसलेले आहेत.
काहीतरी उद्योग करायचा आणि समाजा समाजात भांडणं लावायचे, हे खरे आरोपी पकडले पाहिजे. उगाच काहीतरी शासनाला खोटं हे दाखवून कोणीतरी वेडपट माणूस धरून आणायचा आणि त्यांनी पाडलं, त्याला बिचाऱ्याला त्याला स्वतःलाच काही समजत नाही, तो कशाला कोणाचे फ्लेक्स पाडील? हा, तुम्ही कशाला खोटं बोलता? तुम्ही उपोषणकर्त्यांचं समाधान करा, उपोषणकर्त्यांचंच नाही आमच्या सगळ्यांचं समाधान करा. मी तर म्हणाल जे खरे आरोपी आहे ते पकडले पाहिजे. कारण आता पुन्हा शिवजयंती आली, नवीन नवीन सगळ्या सगळ्या महापुरुष यांचे जयंती पुण्यतिथी येतच असतात आणि सगळ्या समाजाचे लोक ते उत्साहाने साजरा करीत असतात. आणि मग त्याला जर असं गालबोट लागलं तर मग उद्या गाव संपूर्ण अशांत होईल. त्यामुळे पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर खरे आरोपी पकडा. उगाच कोणतरी वेडपट आणून त्यांच्यासमोर उभं करायचं आणि आमचं समाधान करायचं असं काही करू नका. दुसरी गोष्ट, तो आरामखोर राहुल सोलापूरकर, तो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बोलतो, शिवाजी महाराज, त्याची लायकी का वाढवायची? हं? तुला काय माहिती आहे आंबेडकर काय आणि शिवाजी महाराज काय? तू वेगळ्याच भूमिकेत वावरतो असतो. तरी त्याच्यावर सुद्धा ताबडतोब गुन्हा दाखल करून त्याला अटक केली पाहिजे. नाहीतरी मग भीमा आर्मीने इशारा दिले तर दिलेलाच आहे, त्याच्या घरात घुसून मारतील ते. ते होण्यापेक्षा तुम्ही आधीच त्याला अटक करा. या गोष्टी होण्यापेक्षा आधीच अटक करा. आणि या सर्व उपोषणकर्त्यांना आमचा सर्वांचा पूर्ण गावाचा पाठिंबा आहे मी असं म्हणेल, कारण हे खरे आरोपी पकडले पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके. मागे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या बाबतीत असा प्रकार घडला. दरवेळेस राष्ट्रपुरुषांच्या बाबतीत जर काही झालं या राज्यात तर मनोरुग्णच कसे सापडतात हा त्या ठिकाणी फार महत्वाचा प्रश्न आहे. अनेक बारीक सारीक लोकांचे भाईंचे बोर्ड त्या ठिकाणी वाढदिवसाचे लागतात, त्याला कोणी मनोरुग्ण हात लावत नाही. पण हे जे काही आपले राष्ट्र पुरुष असतील, माता रमाई असतील, तर यांच्या वेळेस मनोरुग्ण याच्यावर विश्वास बसतो त्या ठिकाणी कठीण जात आहे. मी जर फार बोललो तर परत त्याला राजकीय स्वरूप येईल म्हणून मी काय बोलत नाही. पण राहुल सोलापूरकर सारखा माणूस काय महाराजांचा बद्दल बोलतो, रमाई मातांचे फ्लेक्स काय त्या ठिकाणी पाडले जातात. हे राज्य निव्वळ तुम्हाला राजकारण करायचं, सत्ता मिळवायची याच्याकरताच हे राज्य आहे. माझं तर इथल्या सगळ्या महायुतीचे पदाधिकाऱ्यांना आव्हान आहे की तुम्ही पोलिसांना त्या ठिकाणी विनंती करा, आम्ही विनंती करू शकतो, तुमचं ते ऐकतील. या सगळ्या गुन्ह्यांचा छडा लावा आणि लवकरात लवकर भंतेजींचं उपोषण त्या ठिकाणी संपेल अशी व्यवस्था प्रशासनाने त्या ठिकाणी करावी. त्याचं कारण असं आहे, मी राजाभाऊ आले आल्या विचारलं, म्हटलं भंतेजी तुम्हाला शुगर बीपीचा काही त्रास आहे का? तर मला शुगर नाही पण मला बीपीचा त्रास आहे, ते गोळीच बरोबर घेऊन आले. उद्या जर यांचं काही झालं तर त्याच्यातून आणखीन एक सामाजिक शांतता त्या ठिकाणी कोपरगावची बिघडेल. कोपरगाव हे सगळ्या धर्मियांना बरोबर घेऊन गुण्या गोविंदानं नांदणारं गाव आहे. आजपर्यंत या गावामध्ये सगळेच लोक एकमेकांशी त्या ठिकाणी जातीय, सामाजिक, धार्मिक सलोखा ठेवून त्या ठिकाणी राहतात, वागतात. हीच परंपरा आम्हाला सगळ्यांना पुढे चालू ठेवायची आहे. माझे आपल्या उपोषणार्थींना भंतेजींबरोबर बसलेले इथं सगळे समाजाचे प्रमुख नेते.
त्याची चौकशी होऊन जो माणूस खरा जो समाजकंटक असेल किंवा कोण जो असेल या गटामागे, त्याचा शोध लागला पाहिजे, त्याला चांगलं शिक्षा झाली पाहिजे, एवढीच आम्ही सर्वांच्या वतीने विनंती करतो. या जे उपोषण बसलेले आहेत, उपोषणकर्त्यांना मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने तसंच माननीय amdarashutoshkale यांच्या वतीने आणि सकल मराठा समाजाच्या वतीने सुद्धा यांना पाठिंबा देतो. येणाऱ्या काळामध्ये जर याची योग्य दखल घेऊन कारवाई झाली नाही तर यांच्या आंदोलनाला तीव्र स्वरूप देऊन या आंदोलनामध्ये सर्व कोपरगावकर सामील होतील एवढं शासनाला सांगू इच्छितो. लवकरात लवकर याची कारवाई व्हावं एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, जय भीम.
गेल्या चार तारखेला माता रमाई यांचा एका समाजकंटकाने बोर्ड फाडला, परंतु सात तारखेला माता रमाई जयंती असल्या कारणाने आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती केली की जो कोण आरोपी असेल त्याला तुम्ही पकडून त्याच्यावरती कारवाई करा, परंतु पोलिसांनी वेळीच दखल घेतली नाही आणि त्याची पुनरावृत्ती परत सात तारखेच्या रात्री झाली. म्हणून मी सर्वप्रथम या पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध करतो आणि एक प्रमुख मागणी करतो. आमचा एक संशय आहे की इथलचं कोपरगाव शहर पोलीस स्टेशन जे आहे ते त्या आरोपीला पाठीशी घालण्याचं काम करतंय, म्हणून हा जो तपास आहे हा एल सी बी कडे देण्यात यावा. कारण इथलचे जे पी आय असतील, इथलचे जे कोणी पोलीस अधिकारी असतील, हे एका मनोरुग्णाला पकडून त्याला आरोपी करण्याचं काम करत आहे, त्या मनोरुग्णावर अन्याय करण्याचं काम करत आहे. कारण मला तर वाटतं इथलच्या पी आयला, मथुरे साहेबाला इथलचा जो बॅनर फाडणारा आरोपी आहे तो कदाचित माहिती असावा, परंतु त्यांच्यावर कोणाचा तरी दबाव आहे, त्या दबावापोटी ते त्या आरोपीचं नाव उघड करत नाही आणि समाजाची दिशाभूल करण्याचं काम हे इथलचे पी आय मथुरे साहेब करत आहे. म्हणून समाजाच्या वतीनं मी मागणी करतो की मथुरे साहेबाला सुद्धा सह आरोपी करावं, कारण जर महत्वाचे जे आरोपी पकडले नाही तर या कोपरगाव शहरामध्ये जो जातीय सलोखा वर्षानुवर्षे टिकत आला तो टिकणार नाही. म्हणून याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करावी. इथलचे पालकमंत्री असन त्यांनी सुद्धा या घटनेची दखल घेऊन आम्हाला भीमसैनिकाला व इथलच्या समाज बांधवांना न्याय मिळवून द्यावा अशी मी विनंती करतो आणि या कोपरगाव पोलीस प्रशासनाचा मी तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो. जय भीम.
कोपरगाव पोलीस स्टेशनच्या विरोधात म्हटलं तर हरकत नाही, कारण चार तारखेची घटना आणि सात तारखेची घटना, चार तारखेच्या घटना घडली त्यावेळेस प्रथम एक बोर्ड फाडला गेला होता संभाजी चौकामध्ये, संभाजी महाराज चौकामध्ये, आणि त्याच्यानंतर दोन दिवसांनी माता रमाईची जयंती होती, म्हणून सगळेच दलित बांधवांनी असा विचार केला, आजही कोपरगाव बंद केलं तर दोन दिवसावरती सण आहे, म्हणून एक शांतीच्या मार्गाने पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आणि त्याचा तपास पुरी पी आयने तातडीने करावा अशी आम्ही सगळ्यांनी भूमिका त्या ठिकाणी मांडली. त्याच्यानंतर सात तारखेला रमाई जयंती झाली आणि जयंतीच्या रात्रीच विसर्जन झाल्यानंतर मिरवणुकीचं तर धारणगाव रोडला गौतम बँकेच्या अलीकडे जो भाग आहे या भागामध्ये तीन चार बोर्ड माता रमाईचे फ्लेक्स लावले होते आणि त्या फ्लेक्सवरती धारदार शस्त्राने असे घाव म्हणजे वार केल्यासारखे ते फाडले गेले. मानतो.
तुमची मागणी काय आहे?
आता आमची मागणी एवढीच आहे, पोलीस प्रशासनानं जो कोणी आरोपी आहे तो समाजासमोर हजर करावा, आमचे धर्मगुरू यांच्यासमोर हजर करावा आणि समाजाला योग्य न्याय द्यावा अशी आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे.
चार तारखेची घटना आणि सात तारखेच्या रात्री झालेली घटना म्हणजे आठ तारखेच्या सकाळची, त्या दोन्ही घटनेत फिर्यादी मी. पोलीस प्रशासनाने त्याच्यानंतर कोपरगाव शहरात बंद झालं. भंतीजीच्या याच्या विनंतीवरून आम्ही बंद मागा घेतला. भंतीजींनी सर्व भीमसैनिकांना, महिला भगिनींना विनंती केली का पोलीस प्रशासनाला आपण वेळ दिला पाहिजे दोन दिवसाचा, आणि त्या दोन दिवसात त्यांनी जर वेळ दिला आपल्याला आरोपी शोधून काढला तर आपण त्यांच्याबद्दल ठाम राहू. परंतु पोलीस प्रशासनाने कोणताही भंतीजीला किंवा आम्हाला कोणत्याही भीमसैनिकांना निरोप न देता रविवारी प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांना एक प्रकारचा बातम्या दिल्या आणि त्यांनी असं दाखवलं का एक मनोरुग्ण होता, आमच्याकडे I witness आहे, साक्षीदार आहे, त्यांनी स्क्रिप्टेड पुरावा उभा केलेला आहे. ती जी महिला आहे ती महिला आमच्या भागात राहती, ती महिला आमच्यातली आहे, ती महिलेला आमच्यातल्या नेत्यांचे घरं माहिती आहे, ती आमच्याकडे नाही आता दुपारी पोलीस स्टेशनला कसं काय गेली? आमचा संशय त्याच्यावर आहे. आमचा संशय पोलीस कोपरगाव पोलीस प्रशासनावर. मथुरे साहेबांना माझा प्रश्न आहे का ती महिलेला कोपरगाव शहरातल्या आंबेडकरी चळवळीतला एकूण एक नेता माहिती, ती आमच्याच भागात राहती, जड बोर्ड फाडला होता, तिने शेजारी राहणार आमच्या माणसाकडे का गेली नाही? ती दुपारी पोलीस स्टेशनला गेली. ती दुपारी गेली म्हणजे पोलिसांनी उभा केलेला बनाव आहे आणि तो बनाव जे स्क्री हे दाखवता सीसीटीव्हीत, तिथं कुठेही आरोपीली काठीनी बोर्ड काढला. ॲडिशनल एस पी होते, डेप्युटी साहेब होते, तिथं आम्ही मागणी केली पहिल्यांदी का तुम्ही रिक्रिएशन करा, रिक्रिएशन करा, मी फ्लेक्स बोर्ड लावतो माझा, तो फाडून दाखवा तुम्ही. त्यांनी जर ते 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 आता म्हणता तसं करता येत नाही.
जर काठीने बोर्ड फाडत असेल तर इथं भल्ला हॉस्पिटल समोरचा बोर्ड असा फाडलेला होता, हातभर फाडलेला होता. त्याच्या शेजारी सागर आयरचा बोर्ड होता, तो उभा फाडलेला होता. संभाजी महाराज पुतळ्याजवळचा प्रभाकर थोरात यांच्या ज्या ते फोटोवर हे वार होता तो तिरका वार होता. मग वेडा असा वार करणार आहे का? याच्या मागं कटाचा भाग आहे, आमचं म्हणणं ते. कारण तीन दिवसात घडलेल्या घटना आहे. चार तारखेची घटना आम्ही का शांततेत घेतली होती, त्याचं कारण सात तारखेला माता रमाईची जयंती होती. माता रमाईन बाबासाहेब आमच्यासाठी, तुम्ही जर ते रथ पाहिलं असेल तर त्याच्यावर उल्लेख आहे मायबाप, आमच्या आईबापापेक्षा आम्ही हे दोघांना मानतो आणि ती जयंती शांततेत झाली पाहिजे होती. पण सात तारखेनंतर भीमसैनिकांचा क्रोध अनावर झाला, रस्त्यावर उतरलं, आम्ही हे केलं. दुसरी मागणी आम्ही एस पी साहेबांकडे केली होती का त्या चार तारीख आणि सात तारखेचा मोबाईलचा डम डाटा घ्या, डम डाटा घ्या, सी डी आर घ्या. त्यांनी सी डी आर घेतला नाही. त्यांनी अगोदर आम्हाला सांगितले तीन दिवस लागता. आता काल पी I Mathure साहेब म्हटले एकाच कंपनीशी बोलणं आलेलं आहे आमचं. म्हणजे हा पोलीस प्रशासन आरोपीला वाचवण्याचं काम करतंय, हा मोठ्या कटाचा भाग आहे. कारण परभणीची घटना झाली, त्याच्यानंतर इथं घटना आली, भुसावळच्या माता रमाई जयंतीच्या मिरवणुकीत सुद्धा दगडफेक झाली. का आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्याला उकसाचं काम सरकार महायुतीचं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्र फडणवीस आर एस एस विचारधारे सरणीचा आहे. आर एस एस विचारसरणीचा मनुष्य कधीही आंबेडकर चळवळीच्या मुवमेंटला चांगल्या दृष्टीने पाहत नाही, तर त्यांना कायम आंबेडकर चळवळी त्यांच्या दृष्टीने प्रतिस्पर्धी. कारण आंबेडकरांचा विचार हा मानवतावादाचा विचार आहे आणि त्यांचा जो विचार आहे एका जातीपुरता मर्यादित, एका धर्मापुरता आहे. म्हणून आमचा प्रशासनावर विश्वास नाही. यांच्यावर दबाव मुख्यमंत्र्याचा आहे, गृहमंत्र्याचा आहे. या जोपर्यंत या घटनेतला मुख्य आरोपी किंवा यातला मास्टर माइंड शोधून काढत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार
इथं तुमचं कुणावर संशय आहे का?
नाही. आम्ही काही जणांचे नावं दिलेले होते, आमच्या कार्यकर्त्यांनी नावं दिले, पण पोलीस प्रशासनाने त्यांच्यापर्यंत बातमी गेली का त्या माणसाचे नाव तुमचे नाव सांगताय. आम्ही नाव संशय दिलेलं आहे ना, आम्हाला निश्चित संशय. आम्ही सकाळपासून बसलोय, अजूनही पोलीस प्रशासन आमच्यापर्यंत कोणी आलेलं नाही. आम्ही भंतीजीच्या शब्दावर शनिवारी थांबलो होतो. आमचे धर्मगुरू हे बाबासाहेबांनी आम्हाला ज्या धम्माच्या ओटीत टाकलं त्यांचा मान राखणे आमचं कर्तव्य होतं. तुम्ही पाहिलं असेल भंतीजी बोलल्यानंतर आमच्यातलं कोणीही बोललं नव्हतं. आणि दुसरी गोष्ट, राहुल सोलापूरकर जो छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल बोलतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बोलतो, तोही आर एस एस विचारधारणीचा आहे. त्याच्यावर गुन्हा करणार नाही मग देवेंद्र फडणवीस, त्याला अटक झाली पाहिजे, त्याच्यावर अट्रॉसिटी ऍक्ट खाली गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची एक मागणी आहे. पण ह्या दोन्ही घटनेतला जो मास्टर माइंड आहे त्याला शोधून काढला पाहिजे पोलिसांनी. पोलीस म्हणताना सुतावरून स्वर्ग गाठतं, मग इथं का गाठत नाही पोलीस प्रशासन? इथं का मनोरुग्ण दाखवतं? आर एस एस विचारधारणी काल सांगितलं, काल पोलीस प्रशासन पी I Mathure साहेब काय म्हटले माहिती का, एकाच बोर्डाबाबत आम्हाला त्या येड्यावर संशय, मग दोन बोर्ड कोणी पाडले?
हा, दोन बोर्ड कोणी फाडले, बरोबर आहे की नाही? मग आमचा निषेध, त्यांचा निषेध करतो पोलीस प्रशासन. जर त्यांनी आमची दखल घेतली नाही तर तुम्हाला सांगतो, इथं मेलो तरी चालेल, पण आम्ही इथून उठणार नाही. आम्ही तिघ जण आहे समाजाच्या प्रतिनिधी म्हणून, समाजाने आम्हाला तिघांना बसवलेलं आहे भंतीजीच्या नेतृत्वाखाली. आम्ही तिघाही उठणार नाही. भंतीजी आमचे वयाने ज्येष्ठ आहे, पण त्यांचा मान सन्मान ठेवू, पण आम्ही तिघं इथून हटणार नाही हा शब्द देतो. जय भीम, जय भारत.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.